नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज जर तुम्ही बघितलं तर 31 डिसेंबर म्हणजे आपल्या 2023 ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपल्या संपाचा आज जर म्हटलं तुम्ही तर आज 28वा दिवस. संपाचे जवळजवळ 28 दिवस झाले. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होईल. सर्वप्रथम सगळ्या भगिनींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते ॲडव्हान्समध्ये, कारण उद्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होत आहे. जे गेलं ते वर्ष आपल्यासाठी चांगलं नव्हतं, परंतु जे येणारं वर्ष आहे हे मात्र आपल्यासाठी आनंददायी चांगलं असावं. कारण जर शासनाने आपल्या ज्या मागण्या जर मान्य केल्या ह्या वर्षामध्ये तर नक्कीच हे वर्ष आपल्या सगळ्या भगिनींसाठी उत्तम आणि चांगलं असेल. आत्ताचं जे गेलं वर्ष, या वर्षात शासनाने आपल्या कुठल्याही मागण्या मान्य केल्या नाही, त्याच्यामुळे हे जे वर्ष होतं हे आपल्यासाठी वाईट होतं, ते संपलं, त्याला जाऊ द्या. येणारं वर्षाचं आनंदाने सगळ्यांनी स्वागत करा. आणि आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे एवढाच की भगिनींनो, तुम्ही यूट्यूबवर खूप साऱ्या व्हिडिओ पाहिल्या असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला एक टायटल दिसलं असेल, अंगणवाडी सेविकांसाठी 31 डिसेंबर 2023 रोजी शासनाचा धडक निर्णय. अशा बऱ्याचशा यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, ह्या टायटल असणाऱ्या. तर भगिनींनो, त्या साऱ्या व्हिडिओ ह्या बोगस आहेत, कारण की मुळात त्याच्यात काहीच नाही, फक्त आपले व्ह्युअर्स वळवणे, आपल्या व्हिडिओ पाहणे एवढंच त्यांचा उद्देश आहे. आपल्याला शासनाने अजूनही काहीच मंजूर केलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं नाही. त्याच्यामुळे भगिनींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कशासाठी? तर आजपर्यंत आपण विविध प्रयत्न केले. आपलं 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. आज 31 डिसेंबर ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपला संपाचा 28वा दिवस, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. 15 डिसेंबर, 18 डिसेंबर नागपूरला महामोर्चे काढले, जेलभरोसारखे आंदोलनं झाले. त्याच पद्धतीने आपण वेगवेगळे धरणे आंदोलन होत आहेत, जनजागर यात्रा, त्या सगळे फंडे आपले करून झाले, तरी शासनाचं आपल्या याच्याकडे लक्ष वळलं नाही. त्याच पद्धतीने किंबहुना एवढंच नाही तर आजच्या दिवसापासून आपल्या अमरावती जिल्ह्याच्या आपल्या 5 भगिनी ह्या आमरण उपोषणाला देखील बसल्या आहेत. हे पण आपलं सुरू झालेलं आहे, तरी शासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. म्हणून शेवटचा प्रहार म्हणून आपल्या सगळ्या भगिनींना आता मुंबईचं आझाद जे मैदान आहे ते गाजवायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राला इतिहास लागलेला आहे, इतिहास लाभलेला आहे आजपर्यंतचा. तर त्याच्यामध्ये जोपर्यंत आपण मुंबईला जात नाही, आझाद मैदानावर आपण शासनाला बोलवत नाही, तोपर्यंत आपल्याला निर्णय मिळणार नाही, एवढं क्लिअर. म्हणून साऱ्या भगिनींना सांगते, आजपर्यंत आपण खूप आंदोलनं केले, खूप तीव्रता दाखवली, तरी शासनावर आपण प्रभाव पाडू शकलो नाही. म्हणून शेवटचा प्रहार म्हणून सगळ्या भगिनींनी आता आपण 3 जानेवारी 2024 नवीन वर्षामध्ये आपल्याला आपण उद्यापासून पाऊल टाकत आहोत. आपल्या आंदोलन देखील नवीन वर्षाचं हे मोठं आंदोलन आहे आणि मला असं वाटतं शेवटचं असावं, कारण की आता आपल्या भगिनींचा अंत संपत आलेला आहे आणि 3 जानेवारीच्या दिवशी काही का असेना शासनाने आपल्याला निर्णय द्यावाच एवढी माझी पण अपेक्षा आहे आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील आपल्या साऱ्या ज्या भगिनी आहेत त्यांना देखील तसंच वाटायला लागले, कारण की 50%च्या वर भगिनी ह्या विधवा परित्यक्ता आहेत, त्यांचा संयम सुटत चाललाय, कारण की त्यांना पगाराशिवाय त्यांच्याशिवाय गत्यंतर नाही आणि अशा भगिनींनी कुठं जावं. म्हणून मला असं वाटतं आता शासनाने जास्त ताणू नये, लवकरात लवकर आपल्याशी भेटावं. म्हणून आपण सगळ्यांनी बघा, काही भगिनी उपोषणाला बसतायत, तर भगिनींनो आपलं कर्तव्य आहे की कमीत कमी आपण आता सगळ्यांनी निघा, सगळ्यांनी निघा. फक्त कोरोना सुरू असल्यामुळे आपण मास्क लावा, रुमाल बांधा, एवढी काळजी घ्या आणि सगळ्यांनी आझाद मैदान चलो मुंबई, आता शेवटचा प्रहार म्हणून हात जोडून सगळ्या भगिनींना विनंती करते, आता कोणी घरी थांबू नका. आता शक्यतो जास्त वयस्कर भगिनी सोडल्या की ज्या कमी वयाच्या आहेत त्या सगळ्या भगिनींनी आझाद मैदानावर यावं, त्याची आता गरज आहे. शेवटचं युद्ध समजा, शेवटची लढाई समजा, म्हणून आपल्याला आता सगळ्यांना पोहोचावं लागणार आहे. आपण सगळ्यांनी एकजूट करा, सगळ्यांनी निघा. आजपर्यंत आपण खूप उत्तमरित्या सगळ्यांनी संपात सहभाग दिला, सगळ्यांनी उत्तमरित्या सगळ्या गोष्टींना आंदोलनांना सहकार्य केलं, तसंच सहकार्य आता आपण सगळ्यांनी मिळून हा लढा आपला सगळ्यांचा आहे. सेविका असतील, मदतनीस असतील, मिनीताई असतील, सगळ्यांसाठी हा लढा आहे. युनियन आपल्या पाठीशी आहे, आपण देखील युनियनना साथ द्यावी म्हणून सगळ्यांनी मुंबई जे आपल्याला 3 जानेवारीला महामोर्चा करायचा आहे, जे नागपूरचं आपलं अधिवेशन देखील आपण ज्या पद्धतीने उत्तम केलं तसंच त्याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला शेवटचा प्रहार म्हणून आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचं आहे. एवढंच आव्हान आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करते, थांबते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.